नमस्कार मंडळी, राम राम, कसे आहात? तर Princess Aarvi चॅनलची मंडळी सर्वांचं स्वागत आहे. आरवी चालला तुम्ही? चालला स्कूलला? नको, मग आम्ही जातो स्कूलला. हम्म आम्ही जाऊ स्कूलला, तू इथंच बस. तुला आवडतंय स्कूलला जायला? तुला आवडतंय? आवडतंय? ओके, ऑफिस नाही. मंडळी बाहेर बघू शकता पूर्ण दव पडलेला आहे आणि समोरचं दिसायचं बंद झालेलं आहे, इतकं दव पडलेलं आहे मंडळी. काल रात्री पण पाऊस पडला होता कदाचित. बाहेर आपण जाऊन वातावरण बघूया मंडळी. बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता, पूर्ण ढगाळ वातावरण आहे, मस्त धुकं सुटलेलं आहे. तर बघू शकता इकडं आरवी भैयाचं जे आहे ते जेवणाचा डब्बा आहे, बनत आहे. म्हणजे मला वाटतं हे उपीट बनलेलं आहे, तर उपीटच डब्याला दिलेलं आहे. काय करताय?
आरवी तू करते नको.
खेळायला आलाय. आता आम्ही स्कूलला सोडायला चाललेलो आहे. मंडळी बघू शकता पावसाळ्यामधलं वातावरण किती छान झालेलं आहे. तर सगळीकडं पाऊस पडून मस्तपैकी हिरवळ झालेली आहे आणि गाड्यांची गर्दी, प्रत्येकजण सकाळी उठून आपापल्या कामाला निघत असतो. तर मंडळी बघू शकता, आज आम्ही रेनकोट घालून गेलेलो नव्हतो, तर बरोबर पावसानं सुरुवात केलेली. सुरुवात म्हणजे इतका मोठा पण नव्हता, पण पूर्ण आपल्याला भिजवू शकतो असा पाऊस झालेला. तर मंडळी बघू शकता आम्ही घरी चाललेलो आहे रिटर्न. तर आल्या आल्या बघू शकता प्रियानं नाश्ता जेवणाचे आमचे पण तयार केलेले. सकाळी आरवी भैयाचा फक्त नाश्ता केलेला, तर आता आमचा नाश्ता पण बनत आहे. तर मंडळी आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे. तर आरवी भैयाला आम्ही सकाळीच सोडलेलं स्कूलमध्ये, तर आता त्यांचं टायमिंग झालं आहे आणायचं. तर आता आम्ही चाललेलो आहे आरवी भैयाला आणण्यासाठी. ओके, आणि तुझ्या गालाला काय दाबलंय? तुझ्या गालाला, हे दोघांच्या गालाला काय तर लावले बघू.
बरं लावतो लावतो तू लाव.
बघू दीदीच्या गालाला काय आहे. अरे बापरे, तिरंगा लावलाय की आपला. Very good.
सांगू का मला?
काय लावलंय? हो, तुझं तुझं लावलंय. तर मंडळी पावसामध्येच आम्ही आलेलो आहे, आरवी भैयाला घेऊन आलेलो आहे. तर आता बघूया घरी गेल्यानंतर काय काय आरवी भैया करतात ते. ह्याच्यात कशी दिसते हो. मंडळी श्रावण चालू होणार आहे, त्याच्यामुळे अंडी जी घरात शिल्लक होते दोन अंडी, तर त्याचंच आता हे बनवलेलं आहे बुर्जी टाईप. काय करू? फोटो? फोटो काय करू? काढू फोटो तुझा? ओके, तुला चॉकलेट काढायला येते का? बघू, काढलं का? बघू दाखव. हो काढले की रे, मँगो चॉकलेट आहे. बघू तुझ्या गालाला तिरंगा गेला कलर कुठं तर. चॉकलेट बघू तुझ्या गालाला. वाव, छान दिसतोय तिरंगा. काय काय केलं स्कूलमध्ये? तिरंगा होता? काय झालं बघू?
काय काय केलं स्कूलमध्ये? हम्म? स्कूलमध्ये काय
बटलं कोट.
काय केलं? भैया कुठे घेऊन चाललाय? काय करणार आहे?
तिची माझी पण केली तिरुदाव.
हम्म, तुझी कुठली कुठली खेळणी आहेत दाखव. त्याच्यात तुझी पण आहे ती. भैया दोघांची खेळणी ठेवायची त्याच्यात. हा असू दे, दोघांची ठेवतात त्याच्यात, कळलं?
पप्पा हे
अर बसून होत्यात आरवी, मोडून जाते ते.
पण
हम्म, त्याच्यात फक्त खेळायला असतं. आणि भैया कुठे घेऊन चाललाय तू?
नाही, मी नाही घेणार.
मग तिथं दोघ जण बसून त्याच्यात खेळणी भरा तुमची तुमची
नाही करणार. आणि मी गाडी मी गाडी खेळणार.
भरा. खेळणार आहे?
मी खेळणार.
बरं खेळा खेळा.
त्यांना म्हणजे
कुठली गाडी आहे ती? ॲम्ब्युलन्स आहे का? बर, काढू नको का? खेळणार आहेस तू?
अजून
बर काढ काढ. खेळ खेळून झाल्यानंतर ना ठेवायचं त्याच्यात.
पण त्याच्यात क्ले.
हम्म, तू काय काढायला आली आता आरवी? भांडी कुंडी काढायला आली?
माझी काढ्या.
भांडी कुंडी आरवी काढायला लागलेली आहे. इथं गाड्या काढत बसलेला आहे आमचा. मंडळी आरवीबाईची मज्जा बघितलीच असेल. स्कूल नंतर आल्यानंतर त्यांचा एकदम दंगा चालू होतो. तर इकडे बघू शकता रात्रीच्या जेवणामध्ये मस्तपैकी कढी बनवणं चालू आहे प्रियाचं. तर मंडळी कढी कशी वाटली कमेंट पण करा. आणि ह्या बाजूला आहे ते वांग केलेलं आहे, कारण वांगी दोन ते तीन शिल्लक होती, त्याच्यामुळे वांग कर म्हणलं प्रियाला. तर आमचं आजचं जे जेवण आहे ते मंडळी असं आहे. हे ताट केलेलं आहे मंडळी, बघू शकता कढी पण आहे, भात पण आहे, वांग पण आहे आणि इथं जी भाजी आहे ते दोडका आहे. तर मंडळी बघू शकता इथं जे आहे ते भात आहे, कढी आहे. तर अशा पद्धतीनं मंडळी आमचं जेवण आहे. तर अंडी पण आहेत. तर अंडी जे आहे ते श्रावणता जो आहे तो चालू होणार आहे. तर त्याच्यामुळं मंडळी आता आपण बनवलेले आहेत आरवीबायासाठी. तर बघू शकता मंडळी आपलं आजचं ताट.